सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया, आयुक्तांची ग्वाही. कोट्यावधी रुपये खर्च करून नवीन एखादी नवी योजना आणण्यापेक्षा कृष्णेतील पाण्यावर अद्ययावत फिल्टरेशन प्लांट बसवून सांगलीला स्वच्छ आणि मुबलक पाणीपुरवठा कसा होईल यासाठी महापालिका प्रशासन कसोशीने प्रयत्न करत असल्याची ग्वाही आयुक्त सुनील पवार यांनी दिली. आज महापालिकेच्या वसंतदादा पाटील सभागृहात पाणी प्रश्नावर सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक यांची बैठक आयोजित केली होती. यामध्ये अनेकांनी सांगलीतील पाणी प्रश्नाबाबत सविस्तर माहिती देऊन चर्चा केली. त्यानंतर आयुक्त सुनील पवार यांनी गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या उपाययोजनांची विस्तृत माहिती दिली व सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया असे भावनिक आवाहन केले. उपायुक्त वैभव साबळे यांनी पीपीटीद्वारे सद्यस्थिती काय आहे याची माहिती दिली. बैठकीस उपायुक्त पंडित पाटील, सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर, पृथ्वीराज पवार, रोहिणी पाटील, उर्मिला बेलवलकर, विष्णू माने, हनुमंत पवार, पद्माकर जगदाळे, आनंदा लेंगरे, जयश्री पाटील, उत्तर कांबळे, सुजित काटे, सर्जेराव पाटील, मयूर घोडके, माधुरी वसगडेकर, ज्ञानचंद पाटील यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी, सांगलीकर जनता उपस्थित होती.
असली तरी घरात स्वयंपाकाला वापरायचं पाणी असो, प्यायचं पाणी असो, हे सगळं बिसलरी पाणी आपण सुद्धा वापरायची आपली इच्छा होत नाही. आणि त्यामुळं आज महापालिका क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी विविध भागामध्ये पाणी येत नाही, आलं तरी आळी मिश्रित, माती मिश्रित अशा पद्धतीनं अगदी आरोग्यावर अतिशय दुष्परिणाम होईल अशी परिस्थिती या महापालिकेमध्ये झालेली आहे. 2 महिने आम्ही वाट बघितली की अधिकाऱ्यांच्याकडून आम्ही काहीतरी करत आहोत, सुधारणा करत आहोत अशा पद्धतीने उत्तर येत होती, परंतु 2 महिन्यामध्ये कसलीही सुधारणा आज या पाण्याच्या बाबतीमध्ये दिसत नाही. आपण आज सगळे पेपर वाचले तर डॉक्टरांची सुद्धा मतं अशी आहेत की हे पाणी पिलं तर तुमचं यकृत, तुमचं हृदय, तुमचं फुफ्फुस सुद्धा परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. मी नाही, हे डॉक्टर लोकांनी सुद्धा त्यांची मतं व्यक्त केलेली आहे. पण तरी सुद्धा आम्हाला प्रशासन हललेलं काही दिसत नाही.
खरं म्हणजे मूलभूत गोष्टी आहेत ह्या, रस्ते, पाणी, दिवा, शिक्षण. आणि त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ज्याच्यावरती आले होते त्यांनी सांगितलं नदीचं तर पाणी आता पिकासाठी सुद्धा चांगलं नाही. हे मी पहिल्यांदा ऐकलं, प्यायला चांगलं नाही हे ऐकत होतो, पण त्यांनी सांगितलं, नितीन चव्हाण होते त्यावेळेला माझ्या बरोबर, त्यांनी सांगितलं की आता सध्या नदीचं सुद्धा पाणी इतकं वाईट आहे की पिकाची सुद्धा चांगली वाढ होत नाही. पिकाला एवढं वाईट असेल तर माणसाच्या आरोग्यावर त्याचा काय परिणाम होत असेल हा विचार केलेला बरा. आलं पाहिजे. अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये हा आवाज घुमणार आहे. आम्ही सगळ्यांना पत्र आता लिहिलेले आहेत आमदारांना वगैरे, तिथं सुद्धा हा आवाज तिथं उमटणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण काय प्रयत्न केले काय नाही, इथं सर्व नागरिकांना आपण त्याचा जाब द्यावा अशी मी विनंती करतो. इथं सर्वजण जमा झाले त्यांचं मी स्वागत करतो.
असणार आहे. ऑक्टोबरमध्ये प्रशासनाला कामाच्या मर्यादा असतील, स्टाफ कमी आहे, ह्या गोष्टी जाणून तुम्हाला आम्ही मदत म्हणून ऑक्टोबर महिन्यामध्ये गजानन सावंत असतील, आमच्या नागरिक जागृती मंचच्या वतीनं आम्ही 70 MLD प्लॅनची आणि 56 MLD प्लॅनची पाहणी केली. त्यावेळेला आम्ही पत्रव्यवहार केलेला होता की त्या 56 MLDचा प्लॅन त्याला सुनील पाटील साहेब पण तिथे होते, ते कालबाह्य झाला असेल त्यांनी पण आम्हाला सांगितलं. मात्र त्या 56 MLD प्लॅनच्या बाबतीत त्या सूचना असत्या त्या जर त्यावेळेला अंमलबजावणी केली असती तर आजचा दिवस दिसला असा असा माझा स्पष्ट आरोप आहे. म्हणजे सर्वसामान्य नागरिक असतील, सामाजिक कार्यकर्ते ज्यावेळेला सूचना करतात त्याच्यावर प्रशासन काळाटाळा करते असा माझा स्पष्ट आरोप आहे. त्याच पद्धतीनं 56 MLDच्या प्लॅनला 2018 मध्ये 3.5 ते 4 कोटी रुपये आपण खर्च केले. त्याचे आता 4-5 वर्षात जर तो प्लॅन कालबाह्य होत असेल तर काम करणाऱ्या मक्तेदाराने काम व्यवस्थित केलं होतं का, त्याच्यावर देखरेख करणारे आपले अधिकारी नेमके काय करत होते ह्याचा खुलासा प्रशासनाने केला पाहिजे. त्याच पद्धतीनं पूर्वी वाडकर साहेब असताना आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या काळात भामरे साहेब असतील, ह्यांच्या काळात पाणी पुरवठा विभाग कामाचा पद्धत अक्षरशः चांगली होती. जे डिमांड नोट असेल, खालचे व्हालमन असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यावर दबाव होता. मात्र जसं जसं चांगले अधिकारी यायचे बंद झाले तसं सांगलीचा पाणी पुरवठा विभाग म्हणजे एक संस्थान झालेला आहे. व्हॉलमन किती आहेत, खुदाई कामगार किती आहेत, त्यांची क्वालिफिकेशन काय आहे, त्यांच्या ड्युट्या लावण्यापासून अधिकाऱ्यांच्यापर्यंत सेटिंग आहे, हे मी पुराव्यानिशी सिद्ध करतो. कधी माझं ओपन चॅलेंज आहे, कुणाला कुठं ड्युटी लावायची, कोण घरात बसते, काय बसते, ह्याची सुद्धा पत्रव्यवहार केला, ह्याच्यावर प्रशासनाने काही खुलासा केला नाही आहे. त्याच पद्धतीनं या महापालिका क्षेत्रातल्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्याबाबत आतापर्यंत किती कोट्यावधी रुपये खर्च झाले ह्याचा लेखाजोखा करण्यात यावा आणि त्या पद्धतीने टाक्या स्वच्छ झाल्यात का नाही.
आता तुम्ही आम्हाला उत्तर देताना सांगाल की म्हणजे काका पाटील एकत्र ते यशवंतनगरचे पंप हाऊस साफ केलं, मात्र माझा आता ओपन चॅलेंज आहे सगळ्यांच्या मीटिंग मधून उठूया आपण. आणि हिराबागची जी आमची जुनी पाण्याची टाकी आहे साहेब, ते बघितलं तर तुम्ही सुद्धा सांगलीचं पाणी पिणार नाही. तिथं माझ्या माहितीप्रमाणे किमान 5 ते 6 फूट गाळ आहे, स्लॅब तुटलाय, माझ्या घरातलं वरनं सगळी परिस्थिती दिसते. मग पाणी पुरवठा विभागातले कर्मचारी, अधिकारी आणि त्यांच्यावर बॉसिंग करणारे अधिकारी नेमकं काय करतात? तुम्ही आढावा मिटिंग घेताय साहेब, पाणी पुरवठा विभागातला इथं उपायुक्त साहेब करतात, तिथला चार्ज असेल किंवा तुम्ही आहे साहेब, तुम्हाला त्यातलं काही सुद्धा कानावर खरं येत नाही. थातूर मातूर तुम्हाला उत्तर देऊन तुम्हाला सुद्धा फसवायचा उद्योग ते कर्मचारी करतात. आणि ह्यासाठी आपण सगळ्यांनी येऊन झाडाझडती करायचं असेल तर आम्ही कधी पण यायला तयार आहे. त्याच पद्धतीने मेंटेनन्ससाठी जुने हॉल दुरुस्त करून कलर करून बसवायचे किंवा काय ज्या भानगड आहेत किंवा तुम्ही मिटिंगला विचारले की आम्हाला हॉल मिळाला नाही, त्याचं टेंडर झालं नाही, ह्याचं टेंडर झालं नाही, ही जी उत्तर दिलं जातं ह्याची पण चौकशी करा. फार निर्डावलेल्याने आमचं कोण काय वाकडं करू शकत नाही, अशा पद्धतीने वॉटरचे कर्मचारी वागतात. त्याच पद्धतीने तुमच्या अमृत 2 मध्ये महापालिका प्रशासन किंवा स्थानिक वृत्तपत्र असतील, गेल्या 2 वर्षापासून पाणी उपसतोय किती आणि लोकांच्या पण किती जात आहे त्याचा लेखाजोखा म्हणतो गळती आहे, प्रशासन मान्य करतंय ती 40% गळती आहे ती महापालिका क्षेत्रातल्या म्हणजे सांगली गावठाण आणि उपनगरातल्या वितरण व्यवस्था बदलायची आहे, त्या वारणा उद्योगमध्ये न घालता त्याचा सेपरेट हे करून ते पाणी गळती कमी करण्यासाठी तुम्ही आता काय उपाययोजना केलं त्या बाबतीत आम्हाला मार्गदर्शन व्हावे. त्याच पद्धतीने बोगस आता तुम्ही ज्या ठिकाणी आळ्यामिश्रित पाणी आहे, आमचे रोप बांधा शिंदे वगैरे आले त्यांनी आता पाण्याच्या बाटल्या सुद्धा आणल्यात. आजचं सुद्धा पाणी साहेब तसंच आहे, त्या 2 बाटल्या त्यात आळ्या मिश्रित आणि त्या गढूळ पाणी आहे. तर असं आम्हाला ऐकायला मिळालं की बाबा ते ज्यांच्या घरात आळ्या मिश्रित पाणी आहे ते बोगस कनेक्शन आहे. साहेब ती बोगस कनेक्शन आहे. 2 वर्षापूर्वी एक कर्मचारी निलंबित झाला. लोक तक्रार करायला असताना गेटवर आपल्या महापालिकेचे कर्मचारी अडवून सांगत होते तुम्ही जाऊ नका, आमचा आम्ही निस्तरून घेतो, आमचा आम्ही बघून घेतो. 2-2 इंची कनेक्शन दिले आईस्क्रीम वाल्यांना आणि त्यांना घरगुती परीक्षा कनेक्शन दिले. हा सगळा वापर झाला गेल्या 2 वर्षापासून. त्याच्या बाबतीत काय कारवाई झाली? ज्यांची मीटर आणि महापालिकेचं उत्पन्न वाढलं पाहिजे आम्हाला 100% मान्य आहे. तर आधी आपल्या ज्या कमिटमेंट आपण जे काम करतो ते करा, त्याच्यानंतर वसुलीच्या बाबतीत तुम्ही करा. त्याच पद्धतीनं कृष्णा नदी कोरडी पडते, आम्हाला आंदोलन करावं लागतंय, आमदार खासदारांच्या दारात जाऊन बसायचं, पुन्हा तर मेल करायचा, म्हणजे आमच्या हक्काचं पाणी आहे त्यासाठी आम्ही भीक मागायची. प्रशासन म्हणून पाटबंधारे खात्याकडे किंवा वरिष्ठापर्यंत आपण काय पत्रव्यवहार केले, कधी कधी केले, त्याच्याबद्दल तुम्हाला काय उत्तर आले त्याचा सुद्धा आम्हाला सोक्षमोक्ष झाला पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करून हे जे प्रश्न आहेत हे आमचे वैयक्तिक किंवा राजकारणात आलेले प्रश्न नाहीत, हे सार्वजनिक प्रश्न आहेत आणि जबाबदारी घेऊन आपण या सगळ्यांचा खुलासा करावा अशी विनंती आहे.